येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक आज पार पडली. या आढावा बैठकीकरता अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव कुणालजी चौधरी, जे विदर्भाचे प्रभारी पण आहे आणि वर्धा जिल्ह्याच्या ज्या निरीक्षक म्हणून इथं नियुक्त झालेल्या आहे ऑब्झर्वर म्हणून लोकसभा सुश्री हिनाताई कावरे या पण इथं आलेल्या होत्या आणि त्यांच्या समोर इथं आढावा बैठक झाली संपन्न. या बैठकीला जिल्ह्याचे आमदार रणजितदादा कांबळे, चारुलताताई टोकस यांच्यासहित सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, महिला महिला आणि सगळे युवक काँग्रेस सगळे अध्यक्ष कार्यकर्ते उपस्थित होते. याच्यात आता आढावा घेतला, सगळे इच्छुक उमेदवार जे होते ते पण उपस्थित होते. इच्छुक उमेदवारांचा वन बाय वन ते परिचय करून घेत आहे. येणाऱ्या काळात ऑब्झर्वर तर आपल्या इथं नेहमीच ह्या इथं येणार आहे वरच्यावर आणि ते ए I C सीचे त्यांनी पण कबूल केलं की नंतर पण मी येईल म्हणून. आज काँग्रेस कार्यकर्त्यांचा प्रचंड असा उत्साह इथं पाहायला मिळाला. तुम्ही पण पाहायला, आम्हाला बसायला जागा कमी मिळाल्या कुठं कुठं. मला असं वाटते का मोदी सरकारपासून या भाजपच्या सरकारच्या खोटारड्या सरकारपासून जनता जे त्रासलेली आहे आणि जनतेबद्दल जो एक आक्रोश आहे सगळ्यांच्या मनात, त्याचं प्रतिबिंब काँग्रेसच्या या सभेत उमटलेलं आहे. जे काँग्रेसचे लोक कुठेतरी सभेत वगैरे कमी होत होते ते आज प्रचंड अशा उत्साहानं काँग्रेसची सभा आहे असं समजल्यावर इथं एकत्रित झाले आणि हजारोच्या संख्येत लोक कार्यकर्ते इथं उपस्थित होते.